व्यवस्थित नाव सांगायचं, आपण काय सीन केलाय, त्यात तुम्हाला काय सांगायचे की आई वडिलांची सेवा केली तर.
नाव काय यांचं?
कोमल प्रशांत गुरव.
ह्या देखाव्याचं नाव काय तुम्ही म्हणजे ठेवलंय?
भक्त पुंडलिक.
म्हणजे ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
अशीच आताची पिढी जी आहे आईवडिलांना घराच्या बाहेर काढते, त्याच्यातून आम्हाला दाखवायचं होतं की भक्त पुंडलिकाने काय केलं, त्याच्यातून काय निष्पन्न झालं हे आम्हाला दाखवायचं होतं. ते आम्ही कथा एक ऐकली आणि त्याच्यावरून आम्ही हे केलं.
ह्याच्याबद्दल माहिती सांगा पहिल्या रोलचा.
हा रोल असा आहे, हा भक्त पुंडलिक आहे आणि भक्त पुंडलिकाचं लग्न झाल्यानंतर सून म्हणजे त्याची बायको सासूचा आणि आपल्या बापा आई वडिलांचं दोघंही छळ करत असतात. छळ करून इतकी मारहाण करून त्यांना घरातून बाहेर काढतात. जो पार्ट केलाय की तो घरातून बाहेर आल्यानंतर ते काशीच्या तिथं जायला राहायला जातात. त्यानंतर पुंडलिकाला की जाणीव होते की बाबा आपण आई वडिलांना बाहेर काढलं, म्हणजे त्याच्या मनातून त्या आई वडिलांविषयी प्रेम भावना निर्माण होते, म्हणून तो आई वडिलांना शोधत येतो आणि शोधल्यानंतर त्याची सेवा करत असताना विठ्ठल त्याची सेवा पाहून पाठीमागं उभा राहतो. पण तो सेवा करत असताना विठ्ठलाला सांगतो की तू आता मी तुझं दर्शन घेऊ शकत नाही, तू ह्या विटेवर उभा राहा, मी आई वडिलांची सेवा केल्यानंतर तुझं दर्शन घेईल.
विठ्ठल
म्हणून हा विटेवर विठ्ठल उभा राहिलेला आहे.
पुंडलिकांनी त्यावेळेस दिली होती व्यक्ती.
पुंडलिकाने जेव्हा वीट उभा दिली त्यावेळेसच विठ्ठल त्या विटेवर उभा राहिलेला आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा विटेवरच उभा आहे. आजही पंढरपूरमध्ये प्रथम पुंडलिकाचं दर्शन घेऊनच पुढे जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं जातं. परंपरा चालू आहे.